नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला अतिशय चविष्ट होणारी कैरी व कांद्यापासून चटणी बनवायची आहे. अशा पद्धतीने चटणी करून बघा, अतिशय चविष्ट होते. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत माझ्या चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता आपण कैरी व कांद्यापासून अतिशय चविष्ट चटणी बनवूया. आज आपण कैरी व कांद्यापासून चविष्ट अशी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी ही कैरी घेतलेली आहे. ह्या कैरीला स्वच्छ धुवून कापून घेऊ. कैरी आपण कापून घेतलेली आहे. सालीसकट आपल्याला ह्या कैरीची चटणी बनवायची आहे, त्यासाठी सालीसकटच कापलेली आहे. एक मोठा कांदा आपण कापून घेतलेला आहे. कैरी जेवढी असेल तेवढाच कांदा आपल्याला घालायचा आहे. म्हणजे कैरी जर 100 ग्रॅम असेल तर 100 ग्रॅम आपल्याला कांदा घालायचा आहे. 10-15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला कैरी, कांदा व लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये दळून घ्यायच्या आहेत. पाणी न घालता दळा. कांदा व कैरीचं पाणी सुटल्यामुळे सहज दळता येतं. त्या मिक्सरमध्ये आपण या सर्व वस्तू दळून घेणार आहोत. कैरी, कांदा व लसूण पाकळ्या आपण दळून घेतलेल्या आहेत, अगदी बारीक दळायच्या. आता मिक्सरमध्ये दळून घेतलेली ही पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. कैरी, कांदा व लसूण पाकळ्यांची ही पेस्ट शिजवून घ्यायची नाही, म्हणजे ह्या पेस्टला आपण कच्चीच ठेवणार आहोत. फक्त आपण वरून फोडणी घालून घेणार आहोत. त्यासाठी ह्या चटणीसाठी मी अर्धी कैरी वापरलेली होती, म्हणजे जवळजवळ 100 ग्रॅम कैरी वापरलेली होती. त्यानुसार हे साहित्य घेतलेलं आहे. हे अर्धा टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे, 2 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. तुमच्या चवीनुसार मिरची पावडर घ्या आणि चवीनुसारच मीठ घ्या आणि 2 पडे आपण तेल वापरलेलं आहे. आता फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेऊ, जिरे घालून घेऊ. जिरा मोहरी छान तळतळल्यानंतर मिरची पावडर जळू नये म्हणून आपण आता ही फोडणी खाली उतरवून घेणार आहोत. खाली उतरवल्यानंतर आता आपण ह्या फोडणीमध्ये मिरची पावडर घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्या. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला ह्या फोडणीला आपण जी कैरी, कांदा व लसूणपासून पेस्ट केलेली होती त्यामध्ये ही कळकळीत फोडणी टाकून घ्यायची आहे. आता मिक्स करून घेऊ. आपली अतिशय चविष्ट अशी कैरी व कांद्यापासून चटणी तयार आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच करून खा कैरी कांद्यापासून चटणी. किंवा नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.